मित्रांनो नमस्कार. मी Advocate Pravin Wagh, Advocate Pravin Wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तसेच Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद देत आहात. संपूर्ण महाराष्ट्रभरातून आपण अनेक जिल्ह्यातून फोन करत आहात. जो काही आपण विश्वास दाखवत आहात आणि जे काही कायदेशीर आपण अभिप्राय मला विचारत आहात, कायदेशीर सल्ले घेत आहात, त्याबद्दल मी आपला खरंच ऋणी आहे, आभारी आहे. आपलं प्रेम असंच राहू द्यावं. तर मित्रांनो, आज आपण judicial separation, न्यायिक फारकत म्हणजे काय आणि ते कुठं सांगितलेले आहे, कुठल्या कलमामध्ये आणि कुठल्या कायद्यामध्ये सांगितलेले आहे, हे थोडक्यात आपण पाहूयात. तर मित्रांनो, हिंदू विवाह अधिनियमचे कलम दहामध्ये judicial separation म्हणजे काय सांगितलेलं आहे की न्यायिक फारकत म्हणजे काय. तर मित्रांनो, कलम दहामध्ये हिंदू विवाह अधिनियमचे असं सांगितलेलं आहे की judicial separation either party, दोन्ही पार्टीपैकी कोणीही, whether solemnized before or after of this act, त्या दोन्हीही पार्टीचं, आयदर पार्टी, दोन्ही पार्टीपैकी कोणाचाही विवाह हा या हा कायदा येण्यापूर्वी झालेला असो अथवा नंतर झालेला असो, मे प्रेझेंट पिटिशन म्हणजे की तो अशा प्रकारची पिटिशन दाखल करू शकतो. कशासाठी? तर petition for the decree for judicial separation on any ground. म्हणजे आता न्यायिक फारकत मिळावी म्हणून एखादी पिटिशन दोन्ही पार्टीपैकी पक्षकार कोणीही दाखल करू शकतात. कुठल्या ग्राउंडवरती? तर हिंदू विवाह कायदामधील कलम तेरामधील उपकलम एकमध्ये आणि कलम तेरामधील उपकलम दोनमध्ये जे ग्राउंड्स दिलेले आहेत डायव्होर्सचे, घटस्फोटाचे, त्या ग्राउंड्सच्या आणि त्या नियमांच्या आधारे आयदर पार्टी म्हणजे दोन्ही पार्टीपैकी कोणीही judicial separation, न्यायिक फारकत मिळावी म्हणून अशा प्रकारचा दावा, अशा प्रकारचा अर्ज हा दाखल करू शकतो. तर मित्रांनो, आता यापुढे आपल्याला पाहायचं आहे की व्हॉइड मॅरेज म्हणजे काय, व्हॉइडेबल मॅरेज म्हणजे काय आणि सेक्शन तेरा एक आणि दोनमध्ये असे कोणते ग्राउंड्स दिलेले आहेत की त्यामध्ये पती आणि पत्नी हे एकमेकांपासून विभक्त राहू शकतात, विभक्त राहण्यासाठी घटस्फोट दाखल करण्यासाठी अर्ज करू शकतात, हे कारणं त्यामध्ये दिलेले आहेत. तुर्तास मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनेल लाईक करावे, सबस्क्राईब करावे. आपण फोन तर करतच आहात, सल्ले पण घेत आहात, आपलं प्रेम आपण माझ्यावरती दाखवत आहात, आपला विश्वास पण माझ्यावरती दाखवत आहात. त्याचसोबत आपल्याला विनंती आहे की आपण फोन जसं करत आहात त्याचसोबत माझ्या प्रत्येक व्हिडिओला आपण लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.